तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन अशा जुगाडाच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा जुगाडाचा व्हिडिओ आपला खूप खास होणार आहे आणि तो व्हिडिओ कशाविषयी आहे तर हे बघू शकता तुम्ही, ह्या संत्री आहेत. ह्या काय आहेत? संत्री. आता सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपण भरपूर संत्री खात असतो आणि हिवाळ्याच्याच दिवसात आपल्याला संत्री उपलब्ध होते. म्हणजे प्रत्येक फळांचा एक सीझन असतो, जसा आंब्यांचा सीझन वेगळा असतो, चिकूचा सीझन वेगळा असतो, तसा संत्रीचा सीझन वेगळा असतो. तशाच पद्धतीने आता हिवाळ्याच्या सीझनमध्ये आपल्याला आहे संत्री खायला भेटतात. आणि संत्री तर खूप आरोग्यासाठी आपल्याला खूपच छान असते, कारण व्हिटॅमिन सी या संत्रीमध्ये असते, बरोबर आहे का? व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपले त्वचा, म्हणजे जे आपण संत्री खाल्ल्यामुळे आपली जी त्वचा आहे तिला व्हिटॅमिन सी भेटते आणि आपल्या शरीराला व्हिटॅमिन सीची पण गरज असते. त्याच्यामुळे आपली जे चेहरा आहे तो इतका ताजा तवाना, इतका छान दिसत असतो. त्याच्यामुळं आपण संत्री जास्तीत जास्त प्रमाणात खाल्ली पाहिजेत आपण. तर असू द्या. तर तुम्ही म्हणता ना, हा जुगाडाचा व्हिडिओ आपला संत्रीविषयी काय आहे? तर संत्रीविषयी आपला जुगाडाचा व्हिडिओ असा आहे की आपण ज्यावेळेस आता ही संत्री बाजारातून विकत आणतो आणि ती संत्री खातो, संत्री खाल्ल्याच्या नंतर आपण काय करतो की ह्याची जी वरची जी साल आहे संत्रीची ती आपण टाकून देतो, बरोबर आहे? सगळीच टाकून देत असतात. तुम्ही म्हणता सगळीच टाकून देतात, मग ह्याच्यापासून जुगाडाचा काय व्हिडिओ व्हायचा आहे? तर चला बघू ना आपण ह्या संत्रीच्या सालीपासून काय तयार होतं आहे आणि किती भारी तयार होतं आहे ते तुम्हाला दाखवतो की ह्या संत्रीच्या सालीपासून. आणि तुम्ही पण काय करणार आता इथून पुढं संत्रीच्या साली टाकून देणार नाहीत आणि मी ज्या पद्धतीने त्याचा उपयोग केला आहे जुगाडाचा, त्याच पद्धतीने तुम्ही पण उपयोग करणार आहेत ह्याची मी खात्री देतो. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्या संत्रीच्या सालीपासून आपण काय तयार करणार आहोत ते बघूया. तर चला मग आपण करूया आता जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात. तर आता आपल्याला काय करायचं आहे की ह्या ज्या संत्री आहेत त्या आपल्याला घ्यायच्यात सोलून. तर चला आपण संत्री घेऊया सोलून आणि ह्याच्या ज्या साली आहेत त्या आपल्याला वेगळीकडे ठेवायच्यात. आणि जो खायचा जो भाग आहे आपला संत्रीचा तो वेगळीकडे ठेवायचा आहे. तर आपण घेतली आता ही संत्री सोलायला. आणि दुसरं म्हणजे ही जी संत्री आहे बघा, ह्याचा डोळ्यासाठी पण आपल्याला छान उपयोग होतो. तर तुम्ही म्हणता ना ह्याच्या सालीचा कसा उपयोग होतो, तर हे ज्यावेळेस आपण ही अशी साल घेतलेली असते संत्रीची आणि हे दाबलं ना आपण मोसंबी किंवा संत्री, तर ह्याच्यातून असा रस बाहेर निघतो. आणि तो रस काय करायचा असतो आपल्याला, असे डोळ्यामध्ये असा स्प्रे करायचा असतो. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या जे डोळ्यातील जी घाण असते ते घाण पूर्णपणे ह्या संत्रीच्या रसामुळं निघून जाते, म्हणजे ह्या सालीमध्ये असते ती. त्याच्यामुळं आपल्याला ती साल पण अशा पद्धतीने पण उपयोगी होती. आणि दुसरी म्हणजे तर आपण आता व्हिडिओमध्ये दाखवणारच आहेत की ह्या सालीपासून काय तयार होतं आहे. त्याच्यामुळे चला आता अशाच पद्धतीने आपण आता ही राहिलेल्या दोन्ही पण संत्री घेऊया सोलून. तर हे झालेत बघा आता आपल्या मोसंब्या सोलून, आणि ह्या मोसंब्या आपल्याला साईडला ठेवायच्यात, ह्याच्यापासून नाही. आता ह्याचा उपयोग तर तुम्हाला माहिती आहे, आपण खायला करत असतो किंवा ज्यूस करत असतो. तर आता हे काय करतो आपण, हे जे टलपर राहिलेत ते हे टाकून देत असतो. तर आता हे टाकून न देता आता ह्याच्यापासूनच आपल्याला टाकावपासून टिकाऊ वस्तू तयार करायची. आणि इतकी छान आता तुम्हाला वाटेल की ह्याचा फेस पॅक वगैरे आपण काय करतोय काय, तर ह्याचा फेस पॅक पण होतो. तर आपल्याला ते फेस पॅक न करता त्याच्यापासून इतकी छान वस्तू बनवायची की ते रोजच्या जीवनात आणि रोजच्या वापरात आली पाहिजेत, आणि त्याच्याशिवाय म्हणजे आपलं कामच होत नाही, अशीच वस्तू होणार आहे बघा ही आपली. तर चला आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपलं जे राहिलेत साली ते आपल्याला थोडंसं बारीक करून ह्या मिक्सरमध्ये टाकून घ्यायचेत बघा, बारीक बारीक, जेणेकरून ह्याचा एकदम असा पातळ एकदम ज्यूससारखा तयार झालं पाहिजे. त्याच्यामुळं आपण काय करायचं आहे, बारीक करून टाकायचं, जेणेकरून मिक्सरला काय प्रॉब्लेम नाही आला पाहिजेत, म्हणजे बारीक व्हायला. कारण कधी कधी काय होतं, आता हे जर वाळलेलं असतं तर मिक्सरला प्रॉब्लेम आला असता म्हणजे बारीक व्हायला, पण हे ओलं असल्यामुळं लगेच हे बारीक होणार आहे आणि त्याच्यापासून थोडंसं लिक्विड तयार होणार आहे. त्याच्यामुळे अशाच पद्धतीने आपण आता हे सगळे जे आहे आपले संत्रीच्या साली त्या सगळ्या आपल्याला बारीक करून अशाच पद्धतीने मिक्सर लावून घ्यायचं आहे आणि बारीक करायचं आहे बघा. आणि बारीक करत असताना जर तुम्हाला बारीक होत नसेल लवकर तर ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी पण घालू शकतो जर बारीक होत नसेल तर. तर चला आता आपण हे काय करूया, घेऊया मिक्सरला लावून हे जे आपल्या साली आहेत त्या. तर चला तर मग आपण आता ह्या जे साली आहेत त्या लावून घेऊ आपण मिक्सरला. आणि केलं आपण बंद आता ही, आणि घेऊ आता हे मिक्सरला बारीक करून आपण. आणि हा झालाय आपला मिक्सर चालू, बघू शकता तुम्ही.
आणि या मिक्सरमध्ये आता आपलं हे ज्या साली होत्या त्या बारीक व्हायला चालू झाल्यात, बघू शकता. आता करू आपण मिक्सर बंद आणि बघूया आता आपल्या साली कितपत आपल्या हे झाल्यात त्या बारीक. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आता ह्या बारीक झाल्यात. तर आता ह्याचा ज्यूस सारखं तयार व्हायलासाठी आपल्याला काय करायचं आहे आता, तर ह्याच्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे थोडंसं पाणी. तर चला ओतो आपण थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी आता. तर घेतलं आपण हे साधं पाणी आणि पाणी आता आपण ह्याच्यामध्ये ओतूया आणि परत एकदा आपण मिक्सर लावून घेऊया. हा झाला आपला परत एकदा मिक्सर चालू. आणि आता पाणी ओतल्यानंतर काय झालंय ते बघू आपण. आता घेतला आपण मिक्सर बंद करून आणि पाणी ओतून झाल्याच्यानंतर बघूया आता आपल्याला पाहिजे तसा झालंय का तयार. तर आणखीन पण नाही झालेलं तयार, तर आपल्याला आणखीन थोडंसं ह्याच्यामध्ये आता पाणी ओतावं लागेल. तर परत एकदा आता आपण मिक्सर लावतोय आणि आपल्याला पाहिजे तसं बॅटर तयार होतंय का आपण आता बघूया. लावलाय आपण परत एकदा मिक्सर आणि आपला मिक्सर आता हे फिरतोय आणि इथं बघू शकता तुम्ही हे आपलं जे संत्रीच्या साली टाकल्या होत्या त्याचा आता तयार झालंय का बघू आपण. आपण घेऊया आता मिक्सर बंद करून. तर घेतलाय आपण मिक्सर बंद करून आणि आता आपल्याला पाहिजे तसं पातळ तयार झालंय का, हा तर ओके तयार झालेलं आहे आपलं बघा. तर हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला हा पातळ पदार्थ तयार करायचा होता. तर चला पुढची प्रोसिजर करू आता काय आहे ते आपली. तर आता आपल्याला हा जो रस तयार झाला याचा सालींपासून, तर तुम्ही म्हणता हे काय ज्यूस वगैरे करताय काय, तर हा ज्यूस नाही, हा आपण एक वेगळा पदार्थ आणि रोजच्या जीवनात वापरण्या येण्याजोगा पदार्थ तयार करणार आहे. आणि त्याच्यासाठी जे काय काय साहित्य लागतं ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे बघा, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हे बनवण्यासाठी साहित्य जे लागतंय आपल्याला ते व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर चला आता आपण ह्याचं काय करायचं, आता आपण ही चहाची चाळणी घेतलेली आहे म्हणजे गाळणी, आणि ह्याच्यातून आपल्याला हे जे बॅटर आहे हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे बघा. तुम्ही फडक्याने पण गाळून घेऊ शकता. तर हे घेऊ आपण गाळून. हे जाड जाड आहे, ते जाडचा उपयोग नाही आपल्याला, त्याच्यामुळे हे जाड घ्यायचं नाही आपल्याला. फक्त ह्याचा जो पातळ रस निघतोय तेच फक्त आपल्याला घ्यायचं आहे. ह्या जाडचा काही उपयोग नाही आपल्याला, त्याच्यामुळे जेवढं आहे तेवढं आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही हे कसं छानपैकी आता मस्तपैकी तयार होतंय. हे राहिलेलं पण आपल्याला काय करायचं आहे आता ह्याच्यात घ्यायचे टाकून, आणि आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा रस्ता आता ह्याच्यामधून आपल्याला भेटणार आहे बघा.
तर झाला आता आपला सगळा ह्याच्यातला रस काढून आणि हे देऊया साईडला ठेवून आता आपण या मिक्सरचं भांडं वगैरे सगळं. तर एवढा आपला हा रस निघलेला आहे बघा तेवढ्या सालीपासून, बघू शकता तुम्ही. तर चला आता पुढची प्रोसिजर आपण चालू करूया. चला तर मग आता ह्याच्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती ठेवायची आपल्याला कढई आणि कढई ठेवल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे पाणी. बघा आपल्याला थोडंसंच पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला ठेवायचं आता गरम व्हायला. त्याच्यानंतर आपण काय घेतली, ही जी वस्तू घेतली ह्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. आता तुम्ही म्हणता ही वस्तू काय आहे, तर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मी आता व्हिडिओच्या शेवटी नंतर तुम्हाला सांगेन की ह्या वस्तू काय आहेत ती. तर आता आपल्याला ही वस्तू घ्यायची खोलून आणि ही वस्तू बघा आपल्याला ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा आपल्या मार्केटमध्ये कुठेही भेटली जाते, त्याच्यामुळे तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे घ्यायचे छोटे छोटे काप करून आपल्याला या अशा पद्धतीने आपल्याला ह्याचे काप करून घ्यायचे बारीक बारीक. ह्याचे पण परत आपल्याला तुकडे करून घ्यायचे बघा. या अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक तुकडे करून घ्यायचे ह्याचे. तर ह्याचे झालेत आपले बारीक तुकडे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आणखीन एक वाटी घ्यायची आपल्याला आणि त्या वाटीमध्ये आपल्याला हे तुकडे ठेवायचे आहेत. आणि हे तुकडे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या वाटीमध्ये घ्यायचे टाकून. आणि ही वाटी आपल्याला काय करायची आता, हे जे पाणी आपण कढईमध्ये घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायची. आणि ते आता आपल्याला जसं पाणी गरम होईल तसं हे आतली जी वस्तू आहे आपली ठेवलेली तर ते आता पागळायला सुरुवात झाली बघा. तर आपल्याला काय करायचं आहे, जसं पाणी हे होईल तसं तसं ते बघू शकता तुम्ही आता ही पागळाई वस्तू झाली. आपल्याला पकडीने किंवा कशाने तरी धरून त्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे बघा आपल्याला.
आणि हे आता आपण पकडली वाटी आणि आपल्याला हे जे बॅटर आहे ते हलवायचं आहे बघा अशा पद्धतीनं, म्हणजे जेणेकरून हे जे वस्तू आहे ते सगळी पूर्णपणे अशी आपली त्याचं लिक्विड तयार झालं पाहिजे बघा. तर ह्याचं होतं आहे बघा लिक्विड तयार आता. आणि लिक्विड तयार होत असताना आपल्याला ते हलवायचं आहे बघा सारखं. पूर्ण त्याचं लिक्विड तयार होऊ द्यायचं आपल्याला पूर्णपणे असं. बघू शकता तुम्ही, थोडंसं राहिलं आहे आपलं लिक्विड व्हायचं त्याच्यातलं. पूर्ण लिक्विड झाल्याशिवाय आपण हे करायचं नाही, थांबायचं नाही, पूर्ण लिक्विड तयार होऊ द्यायचं आहे. नाहीतर हे बघा ह्याच्यात थोडंसं आहे ते तसंच ठेवता ना तुम्ही, आणि आपण जे वस्तू बनवणार आहे ती बिघडून जाईल. त्याच्यामुळं पूर्ण त्याचं सगळंच त्याचं जे आपण जे वस्तू टाकली ती पूर्णपणे त्याची असं मेणासारखं तयार झालं पाहिजे बघा. तर होत आलं आहे आपलं ते तयार. आणि आत्ता आपलं हे पूर्ण तयार झालं आहे बघा. आता कुठंच ते राहिलं नाही, आपण जे टाकलेली वस्तू पूर्ण लिक्विडमध्ये बदलली गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस घ्यायचा आहे बंद करून. आणि ही जी आपली वस्तू जी आहे ते आपल्याला घ्यायची खाली काढून बघा आता. तर आता आपल्याला ही खाली काढून घ्यायची आपल्याला जी वस्तू आपण तयार केली ती. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण संत्रीच्या सालेपासून जे हे केलं होतं तो थंड रस आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला चमच्याने लगेच हा मिक्स करून घ्यायचा आहे आणि तो गरम असतानाच आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे बघा. बघू शकता तुम्ही, बॅटर आपल्याला असंच हलवत राहायचं आहे बघा. ते बघू शकता कसं मस्तपैकी असं छान तयार झालंय. आपल्याला ह्याला थंड होऊ द्यायचं आहे बघा. आणि आता हे आपलं बॅटर थंड झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे वस्तू घ्यायची आपल्याला आणि हे वस्तू आपल्याला ठेवून घ्यायची अशी खाली. हे पण ऑनलाईन किंवा किराणामध्ये कुठेही भेटू शकते, तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. आणि आपल्याला काय करायचं आता, हे ह्याच्यामध्ये घ्यायचं आपल्याला हे वतून बॅटर आपलं.
आणि हे बॅटर आपण ह्याच्यामध्ये ओतून घेतलं आहे आणि हे आपल्याला आता थंड होऊ द्यायचं आहे व्यवस्थितपणे. आता हे थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता चला तर आपण आता ह्याला थंड होण्याची आपण वाट बघूया आणि थंड झाल्याच्या नंतर बघूया आपण की हे काय तयार झालं आहे ते. तर झालं आहे बरं का आपलं मित्रांनो आता तयार, जे काय आपण तयार केलं तर ते तुम्हाला दाखवतो आता. तर हे बघू शकता मित्रांनो, हे आपण थंड व्हायला ठेवलं होतं आणि थंड झाल्याच्या नंतर हे अशा पद्धतीने तयार झाले. तर त्याच्यानंतर आता आपण हे घेऊया आता बाहेर काढून. तर बघू शकता हे फायनली आपला हा साबण तयार झाला आहे बघा. कसला तर हा आपला संत्रीपासून छान असा साबण तयार झाला आहे आणि तेही आपल्या घरच्या घरी साबण तयार झाला आहे. तर तुम्ही बघू शकता नुसत्या संत्रीच्या सालीपासून आणि ह्याच्यापासून हा साबण तयार झाला आहे आपला, बघू शकता तुम्ही. तर आता आपण हे राहिलेले पण दुसरे साबण वेगळ्या वेगळ्या आकाराचे, तुम्हाला तर माहिती आहे ह्या साबण असा म्हणजे वेगळ्या वेगळ्या आकाराचे साबण आपल्या बाजारमध्ये मार्केटमध्ये जेणेकरून मार्केट चाललं पाहिजे अशा सट्या वेगळ्या वेगळ्या आकाराचे साबण तयार केलेले असतात. तर हा आपला अशा पद्धतीने हा एक साबण तयार झालेला आहे. त्याच्यानंतर हे दुसरे पण आपण घेऊया काढून. हा आपण दुसरा बदामाच्या आकाराचा साबण तयार करून घेतला आहे. म्हणजे मार्केटमध्ये येण्यासाठी हा बदामाच्या आकाराचा आपण हा साबण तयार करून घेतला आहे. बघा दिसायला पण इतका छान दिसतोय. आणि दुसरा तर तुम्हाला माहिती आहे मोती साबण किंवा डव साबण हा अशा पद्धतीने हा साबण तयार झालेले असतात. तर बघू शकता तुम्ही फायनली आपण अशा पद्धतीनं फक्त ही जी संत्री आहे या संत्रीच्या सालीपासून, आता संत्रीची साल तर आपण टाकून देतो तुम्हाला माहिती आहे, पण ह्या संत्रीच्या सालीपासून आपण अशा पद्धतीने साबण तयार करून घेतलेत. आणि तुम्ही म्हणता दादा आता हे साबण तयार झालेत पण ह्यानी फेस वगैरे तयार होतो का, तर चला तुम्हाला त्याचा फेस पण तयार करून दाखवतो की ह्या साबणापासून आपण हात धुवून दाखवू किंवा थोडंसं अंगाला लावून दाखवू आणि त्याचा फेस पण होतोय. आणि हा नॅचरल पद्धतीने साबण तयार झाला आहे आपला, की बाजारामध्ये ते साबण जे भेटतात ते केमिकलचे साबण असतात, बरोबर आहे का? तर ते केमिकल विहिरीत आपण असे साबण तयार केलेत की जेणेकरून जे काही साबण बाजारात भेटतात त्याच्यापासून आपल्या त्वचेला किंवा ह्याला जरा हानिकारक असतात. आणि हिवाळ्यामध्ये तर ह्या साबणाने जर आपण आंघोळ केली तर आणखीनच छान आपली जी त्वचा आहे ती एकदम उजळून निघणार आहे, स्वच्छ दिसणार आहे आणि गोरी पण होणार आहे. कारण ह्याच्यामध्ये आपण कुठलंही केमिकल म्हणजे टाकलं नाही. तर बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही बघत असाल की आपण तोंडाला साबण लावला तर आपल्या डोळ्यात साबण जातो आणि डोळ्यात साबण गेल्याच्या नंतर चुरचूर चुरचूर होते बघा. तर ह्या आपले जे घरगुती नॅचरल पद्धतीने आपण जे साबण बनवला आहे ह्याने कसलीही आपल्या डोळ्याला इजा होणार नाही किंवा अशी चुरचूर होणार नाही डोळ्याला. तर चला आता आपण हा साबण काय करू की तुम्हाला वापरून दाखवतो. तर चला तर मग आता आपण आपल्या साबणाने हात धुवून बघूया आणि त्याचा फेस होतोय का नाही हे पण तुम्हाला दाखवतो. तर त्याने साबणाने हा फेससुद्धा होणार आहे आपल्या. तर हा घेतला आपण साबण आणि आपल्या मुलीला आवडतोय बदामाच्या आकाराचा म्हणून तिने तो साबण घेतला आहे. तर आपण चला आता काय करू, पाणी घेतलं आहे आपण आणि हा साबणाने आपण तर हे बघू शकता आता आपण हा साबण ठेवूया खाली आणि हे बघू शकता आपल्या साबणाचा फेस बघा कसा झालाय. झालाय का आपल्या साबणाचा फेस पण छानपैकी असा. आणि आता आपण घेऊया आपला हात धुवून. तर बघा किती नॅचरल पद्धतीने आपला साबण तयार झाला आहे बघा आणि त्याचा फेस पण होतोय. तर बघितलं ना मित्रांनो, आपण फायनली कसले भारी साबण तयार केलेत आणि फक्त मोसंबीच्या सालीपासून तयार केलेत. तर तुम्हाला बी असे साबण जर तयार करायचे असतील तर मी तुम्हाला सांगितलं होतं की व्हिडिओच्या शेवटी सांगतो की त्याला साहित्य काय काय लागतंय ते. तर पहिलं तर आपल्याला ह्याला लागते एक संत्री आणि संत्री ते पण त्याची साल लागते फक्त आपल्याला काय लागते संत्रीची साल. आणि त्याच्यानंतर हा जो साबण बनवायचा साचा आहे बरोबर आहे का, तर ह्याला सोप मोल्ड म्हणतात. काय म्हणायचं, सोप मोल्ड. तर एकदम असा रबरासारखा आहे बघा, हो का, असा चुरगाळा केला तर असा रबरासारखा होतोय आणि लगेच त्याचा ओपन पण होतोय. तर अशा पद्धतीने ह्याला कुठंही मार्केटमध्ये तुम्हाला मागवायचा असेल किंवा ऑनलाईन मागवायचा असेल तर सोप मोल्ड म्हणायचं ह्याला. आणि त्याच्यानंतर लागणारे आपली वस्तू आहे. आता हे तुम्हाला वाटत असेल मेन वगैरे आहे का काय, तर हे मेन नाही, तर ह्याला सोप बेस म्हणतात. हे मार्केटमध्ये भेटतं किंवा ऑनलाईन तुम्ही ह्याची ऑर्डर करू शकता, हे स्वस्तामध्ये भेटतं. ह्याला सोप बेस म्हणायचं. तर हा सोप बेस तुम्ही किराणामधून घ्या किंवा कुठून पण मार्केटमध्ये भेटू शकतं. आणि त्याला सोप बेस म्हणून ऑनलाईन करायचं असेल, मागवायचं असेल तर सोप बेस म्हणून सर्च करा. त्याच्यानंतर हे तुम्हाला सहजपणे आपल्या घरी उपलब्ध होईल, कारण आपल्याला ऑनलाईन घरपोच सेवा उपलब्ध असते. तर अशा पद्धतीने ही सोप बेस मागवायचा आणि ही सोप मोल्ड मागवायचं बघा. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने हे साबण आपल्याला घरच्या घरी आणि केमिकल विरहित नॅचरल पद्धतीचे साबण तयार होतात बघा. तुम्हाला तर बघितलं आणि त्याचा फेस पण छान होतो, तुम्ही बघितलं असेल. आता आपण हात धुवून दाखवलं.
तर मित्रांनो, आपण जे घरच्या घरी जे हा साबण तयार केला आहे तुम्हाला कसा वाटला नक्की आपल्या भावाला कमेंट करून सांगा की हे जे तुम्ही घरच्या घरी साबण तयार केलेले आहेत ते आम्हाला खूप छान वाटले. आणि असेच तुम्ही साबण घरच्या घरी तयार करून तुम्ही मार्केटमध्ये सुद्धा विकू शकता, तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता असे घरच्या घरी साबण तयार करून. त्याच्यासाठी हा मोल्ड मागवू शकता आणि हा सोप बेस मागवू शकता आणि घरच्या घरी तुम्हीही अशा पद्धतीने तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. तर मित्रांनो, आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या नवीन अशा जुगाडाच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.